1 2 3.
ये
बस आल्या, थांब जरा. बाईक आलाय माहिती आहे तुम्हाला, R15. का बघा आमच्याकडे न्यू मॉडेल आलं इकडे, आताच लॉन्च झाला आर्यन 5. तर तुला guys welcome back to my Shreyash YouTube channel. तर तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आजचा vlog सॉरी म्हणजे आजचा vlog ह्याच्यावरती होणार आहे की काय नाही, असंच रँडमली vlog आज स्टार्ट केला. मी बोललो आज रुटीन आहे तो मी तुम्हाला दाखव. रुटीन म्हणजे रोजचं नाही, आज मी बोललो असं इंटरेस्टिंग पार्ट होईल दाखवतो. खूप दिवसापासून vlog पण नाही झाला आहे. मी आता चाललो आहे माझ्या मित्राकडे, माझ्या तर सर्व मित्र वगैरे येणार आहेत आणि काय अजून पिकनिकचं पण प्लॅनिंग चालू आहे. आता पिकनिक कुठली ती तुम्हाला माहिती पडेल. त्यावेळेस पण आम्ही पिकनिकचा प्लॅन केलेला, बट तो कॅन्सल झाला. ह्यावेळेस देवाची कृपा करून ह्यावेळेस कुणाची नजर नको लागायला पिकनिकला, ह्यावर्षी काही करून जाऊ दे. तर त्याच पिकनिकची आम्ही प्लॅनिंग करणार आहोत आणि बाकी मजाक मस्ती तुम्हाला बघायला भेटेलच. आणि बाकीचे सर्व मित्र येणार आहेत. आता काय माहिती कोण कोण येतील, कारण की सर्वांना तर फोन केला आहे. बघू जे जे येतील आता त्यांच्यासोबत आम्ही प्लॅनिंग करू आणि बघू काय ते. सध्या पारस आला आहे, तर तो घरी होता, तर तो आता फोन करून बोलला की मी येऊ काय श्रेयस, एकटाच आहेस काय घरी?
कंटाळून घरी आलोय.
बोललो. आता सौरभचा पण फोन आला, तो बोलता ये म्हणून. तर आम्ही आता निघतो इथून. तू काय बोलतो?
मराठी.
अच्छा मराठी आहे, मला वाटलं UP माणसं येतात की काय महाराष्ट्रामध्ये. तर गाईज इग्नोर करा, जाऊ दे, UPवाला वाटत असेल बट महाराष्ट्र आहे तो मराठी आहे.
तू युपी वाला
तर जाऊ द्या, आम्ही निघतो इथून.
सर्वात मोठा युपी वाला.
सौरभला फोन कर ना, विचार कुठं आहे.
घरात चल,
हा उचलणार आहे की ब्लॉगमध्ये
बदनामी करणार रे.
इज्जतचा भाजीपाला करणार आहे.
सौरभ जोशी फोन उचलत नाही.
केला भाजीपाला केला. आमच्या इकडचा सौरभ जोशी आहे. जाऊ दे, आपण डायरेक्ट जाऊन तिकडे बघू काय करतोय तो, कारण तो पुढे तर गेलाय. आपण लपून रिॲक्शन नोट करू की तो काय करतोय नक्की गाडीमध्ये. जाऊ दे, चला गाईज डायरेक्ट तिकडे जाऊन बघू. तू हलतो बघ ना किती कॅमेरा हलतो. तिथं गणपतीचं ट्रॉली पण ठेवलेली आहे. गाईज आम्ही आता दोघांनीच प्रेझेंटी लावलाय, बाकीच्यांचं माहीत नाही. एक जण बोलतोय मी अजून जेवलो नाही, तर काय माहिती आता काय करतोय तो, ते येईल तो. आता हा काय करतोय तो बघू. आम्ही इथं थांबलोय, हा बघा ती गाडी आहे, बघू आता काय करतोय तो.
रिॲक्शन.
एक एक दोन तीन.
ये.
रागा लावून बसलायस याला. आम्ही तुझे पाडायला, आमचे काय पाडतोय?
अरे माझी पण फाटली.
हे काय लावून बसलायस तू?
पाणी आण.
अरे काय काय लागलं?
अरे लागलं म्हणजे स्टेअरिंग व्हील लागला.
काय डोका आपटत होतास की स्टेअरिंग व्हीलवर?
स्पीड ब्रेकर, गाडी एकदम हे आलं, लागलं झपकन नाकाच्या आहे.
कर मुले लागला तोंडाला
पाणी आण.
पाणी.
पाणी नाही आलं.
ए जा ना लवकर, मग हात.
तर आम्ही गाडी आल्या आल्या त्या पांड्यानी मला काम सांगितले दोघांना पाणी भरून.
मला नाही याला सांगितलंय पाणी भरून आणायला.
गरिबीचे दिवस. त्याच्याकडनं 1 लाख रुपये.
कर ना काम. हे ना लवकर, टाइमपास. ते बिचाऱ्याला इथं आल्या आल्या सौरभने कामाला लावलंय.
तू पण आला
आम्ही आल्या आल्या बघतो याचं तोंड इकडे लाल लाल झालं. मला काहीतरी याची मारामारी झाल्या की काय कुणासोबत.
बहुतेक कॅप्चर नाही झाला तो.
तर बोलतोय ना इथे स्पीड ब्रेकरला स्टेअरिंग लागलं तोंडाला. काय माहिती सकाळ सकाळ काय शुभ कामं करून आलाय तो.
सकाळी ना आता
हा सकाळी गेलेला बोलतो तो,
नवीन सुरुवात बॉटल 50.
सकाळी गेलेला बोलतो तो.
सकाळी मग तो आत्ता का लावून बसलाय? पाणी संपवू नको रे.
भाईला दाढी ना आणि दाढीला फणी मारत होता घरी
कोण?
माणूस. आज आम्ही बसलो.
लावडा इथं हे झालं,
चल ना, आता काय पाय टाकतो लावडे.
काय आलं,
लागलं इथं दिसणार नाही ना इथं असं दबलंय थोडासा, ते नीट केलंय म्हणजे.
काय आलंय काय बाहेर? से भाईच्या तोंडान गाडीला डॅमेज केला.
लावड्या
लवकर या.
कोसरीच्या.
हा बाहेर जरा एकदम गरमी होते गाईज खूप. मग मी बाहेर खूप गरमी होते. आता इथे आतमध्ये आलो जरा तर एसीत बरं वाटतंय, थंड थंड वाटतंय जरा. आणि तर बाकीच्यांची वाट बघू, ती लोक कधी येत आहेत. आणि तसं आता टाइमपास करायला लागेल. आणि आम्ही येत असतो असं इकडे, असं काय नाही की बाबा कधीतरी येतो, आम्ही येत असतो आणि सर्व भेटलो आणि काय ना काय चालूच असतो आमचं. म्हणजे बडबड चालू असते, मस्ती चालू असते, नाहीतर गेम्स चालू असतात आमचे काय ना काय. गेम्समध्ये लुडो, नाहीतर ही लोकं फ्री फायर वगैरे खेळत असतात. तर म्हणजे मी पण खेळतो असं नाही, बट काय ना आम्ही असंच टाइमपास करायला येतो याच्या इथे. कारण घरी मग बसून बसून ना दुपारच्या टायमाला कंटाळा येतो, खरंच खूप कंटाळा येतो. आणि आता गरमी पण खूप वाढली आहे, तर ते घरी त्या पंख्याने ना अजून गरमी होते, वरतून ते वाफा येतात ना सगळ्या अंगावरती येतात. बघायला भेटेलच. आणि बघू आता हे लोक काय बोलतात पिकनिकचं. भाई तर बोलतोय की थोडाफार म्हणजे भाई म्हणजे तो सौरभ जो बसलेला आता गाडीमध्ये, तर तो बोलतोय आता की थोडंफार मी डन केलं आहे, बाकीचं माहिती पडेल. आणि मी जास्त काही बोलत नाही पिकनिकबद्दल, कारण की मग काय काय काही लोकांचे नजर लागतात, मग ते पिकनिक कॅन्सल होते. आणि यांच्यातले पण मग कुणाचे ना कुणाचे नाटकं चालू होतात. तुम्हाला तुमच्या पण ग्रुपमध्ये असेलच कोण ना कोण की ज्याचं नखरे चालू असतातच असतात हर पिकनिकमध्ये. तर हाच किडा आमच्या मैत्रीमध्ये पण आहे. तर लोक कधी येतात काय माहिती, मी काय माहिती तुम्हाला क्लिअर दिसतोय की नाही. तर दिसत असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक कमेंट पण करा. आणि आपला खूप दिवस ब्लॉगही पडला नाही, त्यामुळे मी जरा आता बोलतोय की बोललो की आज vlog बनवू, तर त्यामुळे मी vlog बनवायला आलो तुमच्यासाठी. आणि बस कंटिन्यू ठेवा. गाईज रॅप आहे का?
कंटाळा आला
बोल ना आता रॅप
काय उपवास आहे रे आज माझा. ना ना.
कसलं. गाईज आर्यनला फोन लावलाय बघा. हॅलो, कुठे आहे?
बोल ना. येतोय जा.
एवढा टाइम लागतो तुम्हाला यायला?
अरे मग जेवत होतो.
अरे एवढा टाइम पप्पानी जेवलेला का रे शिंगाडे?
बोलत होता फोनवर बोलत होतास की फोनवर बोलत होतास की जेवत होतास?
जेवण झालं माझं.
अरे vlog बनवतोय रे आज, असंच बोललो मूड झाला vlog बनवायचा.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, येतोय
हा
ए शिंगाडे,
जा.
थांब ना, कुणाल कुठे आहे?
कुणाला काय माहिती, मी फोन नाही केला त्याला.
मग काय भाई बोलला की कुणाल पण येतोय, आर्यन बोलला त्याला घेऊन येतो सोबत.
अरे ह्याला बोललो होतो.
ते
हा
मी फोन नाही केला त्याला, फोन करूया नाही करतो मी फोन त्याला चल.
हा बघ हे लवकर.
हा हा, हे काय आलोयच रे समज.
हा बाय.
अरे 2 दिवस फक्त आलो ना आपण.
काय पण असो,
गाईज इथे दोघे जण आलेत आणि मस्ती चालू झाली या लोकांची.
असो कसो नाही.
इथे आर्यन बसलाय आणि इथे कुणाल.
अरे उत्तर मला
तिकडून जाणार.
याला हे लोक सर्व आले तिकडे आणि या लोकांचा गेम चालू आहे.
केला आता.
कुणाची डाय? माझ्याकडे डाय होते. आम्ही चार जण, चार नाही किती 5 जण आलोत आम्ही, आणि बाकीच्यांचं काही ठिकाणं नाही. आमचे प्लॅनिंग वगैरे काय होते ते आम्ही आमचे झाले आहे. तर आता आम्ही टाइमपासला गेम खेळतो.
कोणता ब्लॉग काढतोय आता? जायचं ब्लॉग काढतोयस का?
नाही रे, असंच रॅन्डम vlog. बोललो आता खूप दिवस vlog पडला नाही तर बोललो बनवतो.
ए थांब, माझी आहे, माझी आहे.
तुझी नाही माझी नाही, मी बाहेर आलो का? हा मी आहे ग्रीनवाला आणि हा कुणाल, तो भाई आहे सौरभ, आणि तो आर्यन आणि हा पारस आहे. तर आता बघूया कोण जिंकतो. भाई खूप चिडतो गाईज, हा खूप चिडतो. तर बघूया याचा चिडलेला चेहरा तुम्ही बघायला रेडी राहा.
अरे इथं कनेक्ट कर मला.
हा बघा आता त्याच्या तोंडावरती स्माईल आहे. नंतरला बघूया आपण ह्याच्या काय लुक, नवीन लुक येतो ते.
ए गप.
आता कनेक्ट कर.
आणि हा पण खूप चिडतो गाईज, हा खूप चिडतो.
कनेक्टच आहे.
आणि आम्हाला टाइम बसला काय ना, म्हणून आम्ही जरा इथे गेम खेळतो.
457. ए खेळ ना, खेळ.
या भाईची डाय येत नाही काय नाही, पण त्याला घाई खूप असते.
ए मांग्या खेळ.
अरे झाला की नाही?
हा परत परत टच कर, परत टच कर.
मांग्याचे ऑरेंज.
आर्यनचे डाय, आर्यनचे डाय, सॉरी कुणालचे.
हे बंद कर ना, वापस चालू कर रे. काय?
कोण जिंकतो? मला वाटतं की भाई हरेल, भाई नाही तर हा पारस हरणार आहे असं वाटतं मला.
अरे तुझी डाय.
vlog मध्ये बोल ना आता मग वाचायचं.
अरे याची
आर्यन लपतोय ब्लॉगमध्ये यायला, हमेशा सारखा लाजतोय तो. तो बोलतो मला दाखवू नको, तुझे ब्लॉग जास्त व्हायरल होतील. बट
ऑर्डर
ये थांब, इकडे ब्लॉग चालू आहे. हा माझा कनेक्ट होता, आता करा.
तेच बोल कनेक्ट कसं नाव
ये तू कशाला गेलतो? थांब ना, मी आहे ना इथे जिवंत. हा
ही झालो ना मी तर.
झालं काय कनेक्ट? हा आर्यन खेळ.
आर्यन फाय,
मला कनेक्ट झालं रे.
गाईज नवीन बाईक आलाय माहिती आहे तुम्हाला, R15. त्या बघा आमच्याकडे न्यू मॉडेल आलं इकडे, आताच लॉन्च झाला
आर्यन काय
आर्यन 5. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये DM करा, मी तुम्हाला ॲड्रेस देईन. आणि तुमचा बजेट काय आहे ते सांगा.
आर्यन फाय आता पुढे आले.
आर्यन 5चे एक आलेत बाहेर, तीन आलेत. पारसला पकड, पारसला, तो बघ पुढे जातो तो बघ.
अरे ही काढ ना आतमधली.
असा
सहा येतील बघ, आता लावला सुरुवात.
थांब, क्यों हमारे साथ ऐसा होता है?
सहा येतील बघ हे.
तुझा डाय खेळ.
माझी अरे ती बघ. इथे आतमध्येच आहे. अरे अरे दोन आले तू उडला असता तर तू.
गाईज, मी गेममधून राजीनामा घेतला. मी चाललो आहे घरी, कारण की मला घरून फोन आला आहे, तर आता लवकर लवकर जायला लागेल. तुम्हाला पण माहिती आहे, घरच्यांचं जर नाही ऐकलं तर मग प्रॉब्लेम होता. तर त्यामुळे मी आता घरी चाललो आहे आणि गेममध्येच सोडला. जे लोक खेळतात, 6 वाजले संध्याकाळचे, हे लोकच लेट आले, त्यामुळे जरा खेळायला नाही भेटला. पण जाऊ दे, मी चाललो आता घरी आणि vlog इथेच संपवतो. कसं वाटला vlog आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया सांगा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.